नाही, त्याहून दशगुणी उंच. पावसाळ्यात कडियावर साधे गवत उगवत नाही. ऐसा चकोट, बिकट वाट, वहिवाट नाहीच. मुंगीला शिरता येत नाही आणि परवानगीशिवाय वाऱ्याला बाहेर पडता येत नाही. असा बुलंद आणि बेलाग दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. महाराज मोरोपंतांना म्हणाले, हा रायगड कैलासा इतकाच पवित्र, या गडावर अजून कोणाचे रक्त सांडले नाही, तख्तास जागा हाच करावा. आणि ठरलं, रायगड स्वराज्याची राजधानी ठरला. महाराजांचा राज्याभिषेक या रायगडावर होणार. रायगडाचे अठरा कारखाने राज्याभिषेकाच्या तयारीला लागले. सुवर्णकार रामजी दत्तो महाराजांसाठी रत्नजडित बत्तीस मणी सुवर्ण सिंहासन बनवू लागला. ते रत्नजडित सिंहासन बनवताना पाहून महाराज मोरोपंतांना म्हणाले, मोरोपंत, स्वराज्याच्या कोशागाराला हा एवढा खर्च पेलवेल? आणि मोरोपंत म्हणाले, महाराज, असे आणखी दहा राज्याभिषेक करण्या इतकं धन स्वराज्याच्या कोशागारात आहे. शून्यातनं उभं राहिलेलं विश्व आज इतकं सामर्थ्यशाली झालं होतं की दहा राज्याभिषेक करायची जिगर बाळगून होत. महाराजांनी स्वराज्याचं आर्थिक व्यवस्थापन, प्रशासकीय व्यवस्थापन, मुलकी व्यवस्थापन, व्यापार व्यवस्थापन, उद्योग व्यवस्थापन इतक्या उत्तम रीतीनं केलं होतं की महाराजाच्या स्वराज्याचा अर्थसंकल्प कायम शिलकी राहत होता, तुटीत कधीच नव्हता. हे महाराजांच्या स्वराज्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. खरं तर आज मितीस महाराष्ट्रात साडेचारशे किल्ले आहेत, पैकी तीनशे साठ स्वराज्यात होते, पैकी एकशे दहा किल्ले महाराजांनी आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. पन्नास वर्षात एक घर बांधून होत नाही आम्हाला. महाराजांनी एकशे दहा किल्ले बांधलेत. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, अग्री, भंडारी, ब्राह्मण, मराठे, सारे साऱ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, खिशात दाम आलं पाहिजे. स्वराज्याची अर्थव्यवस्था बळकट झाली ती या रोजगारातून, या उद्योगातून. आणि त्याहीपेक्षा महाराजांचा हेतू होता, महाराजांनी राज्य निर्माण केलं, पण या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं. ठेवलं असतं तरी आम्हाला अभिमानच वाटला असता, पण महाराजांनी या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा. स्वराज्य, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजवली आणि माणसं या स्वराज्यासाठी मग लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाली. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? नाही. आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब आपण नीट ठेवतो का?
का हो? कारण घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. जोपर्यंत एखादी गोष्ट माझी होत नाही तोपर्यंत आपण तिच्या रक्षणासाठी उभा राहत नाही. महाराजांनी इथल्या प्रत्येकाला हे स्वराज्य त्याचं स्वराज्य केलं, त्याच्या त्या स्वराज्यासाठीतला प्रत्येक जण उभा राहिला, लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाला. रायगड राज्याभिषेकाच्या तयारीत धांदलीत निघाला. देशोदेशाचे निमंत्रित रायगडावर दाखल झाले. इंग्रजी सत्तेचा प्रतिनिधी हेनरी ऑक्झेंडेन, फ्रेंच, गोवेकर, पोर्तुगीज, विजापूरकर, भागानगरकर, सारे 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 महाराजांच्या राज्याभिषेकाला दाखल झाले. आणि महाराजांचे जीवलग सोबती, त्यांची तर कोण धावपळ उडालेली. सरसेनापती हंबीरराव मोहिते, फिरंगोजी, आनंदराव, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर, नागोजी जेधे, मोरोपंत, प्रल्हाद पंत, सारे सारे गडबडीत. अनेक दिवसांनी पाहिलेलं स्वप्न आज प्रत्यक्षात येत होतं. अनेकांच्या समर्पणाचं हे महन्मंगल फळ. पण त्याच वेळी या जीवलग सोबत्यांना स्वराज्यासाठी समर्पित झालेल्या आपल्या सोबत्यांची याद येत होती. कोणीतरी म्हणायचं, आज स्वराज्यासाठी पहिले समर्पित झालेले ते वीर बाजी पासलकर असायला हवे होते. ते कान्होजी जेधे नाईक देशमुख, तो पोराचं लग्न टाकून कोंढाण्याचं लग्न करायला गेलेला तानाजी, तो शिवा अवघ्या सहा महिन्याची ओळख, हुबहू राजांसारखा दिसायचा. राजाने त्याला बोलावलं आणि विचारलं, ए शिवा, शिवा, आमचं रूप घेशील? ए शिवा, सिद्धीच्या भेटीला जाशील? होय रे शिवा, मरायला तयार होशील? शिवा म्हणलं होतो. झाला, गेला, स्वराज्यासाठी समर्पित झाला. पुरंदरावर त्या दिलेर खानाशी झुंजणारे मुरारबाजी, मुरारबाजींचा शौर्य बघितलं आणि तो दिलेर खान हबकला. मुरारबाजींना म्हणाला, वज्रगड तर आम्ही घेतलाच आहे, पुरंदर सुद्धा घेऊ, तुम्ही का मरता फुका, ये आमच्याकडं, बादशाह जागीर देतील. आणि कडाडले मुरारबाजी, अरे माझ्या राजानं मला काय कमी केलं म्हणून येऊ तुझ्याकडं, मराठे तुटतील फुटतील कुठले हाट. तो करारा बाणा आणि मुरारबाजी आठवले आणि अनेकांच्या डोळ्यांच्या कडा व्याकुळल्या. गजखिंडीत उभा असणारे बाजी प्रभू, पन्हाळ्यावरनं पावसाळ्याच्या त्या वादळी किर्रात्री बांदलांच्या फौजेसहित महाराजांनी बाजीप्रभू निघाले. गजखिंडीत चाहूल लागली, शत्रू पाठलागावर आहे. आणि बाजीप्रभू महाराजांना म्हणाले, राजे निमी फौज घेऊन आपण पुढे निघा, निम्या फौजनिशी आम्ही येथे झुंजितो, साहेब कार्य मरितो. राजे म्हणले, नाही बाजी, सगळे सोबत लढू. नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, राजा निघा.
महाराज पुढे निघाले आणि बाजी प्रभू तटबंदी सारखे त्या गचाखिंडीत झुंजत राहिले, कडाडत राहिले. जाऊन सांगा त्या यमाला, जोपर्यंत राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे पोहोचल्याचे आवाज झाले आणि मगच शिर तुटले, बाजी कोसळले, स्वराज्यासाठी समर्पित झाले. गजखंड पावनखिंड झाली. राज्याभिषेकाच्या दिवशी असंख्यांना वाटत होतं आज आज बाजी प्रभू असायला हवे होते. ते मुरारबाजी, ते तानाजी, तो सूर्याजी, तो रामजी, किती किती नावं घ्यावी ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. शिवचरित्र ही जगण्याची स्पर्धा नाही, शिवचरित्र ही मरण्याची स्पर्धा आहे. महाराज एखादी मोहीम काढायचे आणि तानाजी सांगायचा, राज ह्यो डाव आपला, आपण जाणार. तसा यसाजी म्हणायचं, अ ताना आम्ही हाय ना व, ही मोहीम आपली आहे. तसे बाजी म्हणायचं, यसाजी कपासनं नंबर लावून बसलो का सरमाग, ही मोहीम आपली, आपण जाणार, आपण लढणार, आपण मरणार. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ आहे. इथं माणसं जगण्यासाठी नाही मरण्यासाठी स्पर्धा करतायत. त्यांच्या त्या बलिदानातनच तर आजचा हा दिवस उजाडला होता. रायगड सजला होता. न्यायासना पाठीमागं सिंहासन आणि सिंहासना पाठीमागं धर्मासन उभा राहणार होत. राजे इथल्या रयतेच्या हृदय सिंहासनावर कधीच आरूढ झालेले, आता ते सुवर्ण सिंहासनावर आरूढ होणार होते. राज्याभिषेकाचे आरंभिक विधी सुरू झाले, काही धार्मिक विधी पार पडले आणि उगवली एकादशी चार जून महाराजांची सुवर्ण तुला झाली. इतर अनेक वस्तूंनी महाराजांच्या तुला करण्यात आल्या. चांदी, तांबे, जस्त, कतील, सोने, लोखंड, मीठ, जायफळ, जायपत्री, मसाले, फळ, लोणची, दूध, या तुलेत वापरलेल्या सगळ्या गोष्टी दानधर्म म्हणून लोकांना वाटण्यात आल्या. हे सार सार मासाहेब जिजाऊ अभिमानी नजरेनं पाहत होत्या. हे सारं शहाजी राजे आणि त्यांचं तर संकल्पित होतं. आज ते याची देही याची डोळा प्रत्यक्षात येत होत. महाराजांचा हा राज्याभिषेक पाहता पाहता मासाहेबांना बारा वर्षाचे शिवराजे आठवले. त्यांचं आणि शहाजी राजांचं ठरलं. थोरले पुत्र संभाजीराजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकातच राहतील आणि धाकटे पुत्र शिवबाराजे मासाहेबांसह पुण्यात येतील. संभाजीराजे कर्नाटकात राज्य घडवतील आणि शिवबाराजे महाराष्ट्रात. ठरल्यानुसार मासाहेब जिजाऊ आपल्या बारा वर्षाच्या पुत्राला घेऊन पुण्याकडे जायला निघाल्या. बारा वर्षाचे शिवबाराजे निघाले. आता आपल्या बारा वर्षाच्या या पुत्राला एका पित्यानं जाताना काय द्यावं?
आमचा मुलगा कुठं निघाला तर आम्ही काय देतो? डबा वेळेवर खा. फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये. अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे. मग बारा वर्षाचे शिवबाराजे निघालेत. एका पित्यानं त्यांना काय द्यावं जाताना? ध्येय दिलं, स्वप्न दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होता मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुरो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण खात्री आहे, कोण विश्वास? पुत्र अजून बेंगलोरातच आहे, शिवबाराजे महाराष्ट्रात जायचे आहेत, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे, त्याच्या आधीच पिता सांगतायत आम्हास खात्री आहे राज्य उभा राहणारच. शहाजी राजाने असं नाही विचारलं, नाही तुम्हाला जमेल का, तुम्ही कराल का, तुमच्याच्याने होईल का? सवालच नाही हो, सवालच नाही. मी वारंवार सांगतो, आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. पण हल्ली आमची अडचण काय झाली माहिती आहे? आमचा पोरगा काय करू का म्हटला, आमचा पहिला प्रश्न तुला जमल का? संपला विषय तिथंच त्याचा. बरं, आमच्या घरात आमच्याच पोराला आम्ही गाढवाशिवाय बोलवतच नाही. आपलाच आहे बाबा तरी गाढवा म्हणतो. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या बासष्ट घाट रस्त्यांचे शोध गाढवानी लावलेत. गाढवात एक अलौकिक गुण आहे. महाराजांच्या काळात मावळे गावळ्याच्या गळ्यात घंटा बांधायचे आणि त्याला डोंगरात सोडून द्यायचे. गाढव अत्यंत जवळचा मार्ग शोधून काढतं. मावळे मग घंटेच्या आवाजाच्या मागा मागं जायचे आणि जवळच्या रस्त्याचा शोध लागायचा. महाराष्ट्रातले सगळे घाट गाढवानी शोधलेत. मग आपल्या पोराला आपण गाढव म्हणतो, मग त्याच्यात एखादा असा गुण असेल का नाही? अशा गुणांचाच तर महाराजांनी वापर केला आणि स्वराज्य उभा केलाय. प्रत्येकात काही ना काही असतो, असतच. क्षमता प्रत्येकात आहे, सामर्थ्य प्रत्येकात आहे, बाहेर काढता यायला हवं. पण हल्ली अशी भयान परिस्थिती झाली आहे. मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो दोन मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हणलं शंभर मीटर पळशील का? मग त्याने हळूच मला विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं. मी त्याला म्हणलं तो काय खेळ बीळ खेळतोस का नाही? म्हणलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर कळणारच नाही.
मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हणला करतो प्रयत्न. अरे तुला काय पाच किलोमीटर सांगितलंय का? शंभर मीटर करतो की प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे किती वेळ? मग हळूच म्हटला पाच मिनिटं तरी लागतील. पाच मिनिटं? ऑलिम्पिकच्या हुसेन बोल्टचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे. तो दहा सेकंदात शंभर मीटर पळतो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हो माझं मला माहिती आहे ना. हो मला सुचायचं बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हटलं तुला का ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस? हुसेन बोल्टला दहा सेकंद लागतात, तू मग कुत्र मागं लागलं होतं. म्हणजे तुमच्यात सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? चांगली आहेत. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजात जिवंत राहतील. असा एक प्रसंग नाही हो जो मृत्यूचा नाही. एक फतेह खान साडेसात हजार फौजनिशी आला, मृत्यू आहे. चाळीस हजार फौजनिशी अफजल खान आला, मृत्यू आहे. सव्वा लाखाची फौज घेऊन शाहिस्ता खान आला, मृत्यू आहे. तीन लाखाची फौज घेऊन मिर्झा राजे आला, मृत्यू. महाराज आग्र्यात अडकले, मृत्यूच. तरी प्रत्येक प्रसंगात महाराजांनी मृत्यूवर मात केली. प्रत्येक प्रसंगात. आग्र्याहून तर महाराज परत जिवंत परत येतील का खात्री नव्हती, पण परत येऊन महाराजांनी सुवर्ण सिंहासन उभा केलं. परत येऊन संपलं संपलं वाटत असताना राखेतनं कशी भरारी मारायची हे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिकायचं. सगळ्यात महत्वाचं, पाच जून द्वादशी उजाडली, रायगड गुड्याने उभारला, फुलांनी सजला.
तोरणं बांधली गेली. असंख्यांच्या बलिदानाचं, समर्पणाचं महान मंगल फळ आज सत्यात उतरत होत. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, मराठी माणसाच्या मनातला प्रचंड मोठा दिवस, मराठी अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा. सूर्योदयाला तीन घटिका कमी असताना महाराजांच्या राज्यारोहणाचा मुहूर्त होता. सायंकाळ झाली आणि राज्याभिषेकाच्या अभिषेक पर्वाला सुरुवात झाली. मंडप वेदीतल्या आसंदीवर महाराज आरोहण करते झाले. पाठोपाठ महाराणी सोयराबाई, युवराज संभाजीराजे स्थानापन्न झाले. अष्टप्रधान मंडळाने आपापल्या जागा घेतल्या. पूर्वेला तुपाचा सुवर्ण कलश घेऊन मोरोपंत उभा राहिले, तर दक्षिणेला दुधाचा कलश घेऊन सरसेनापती हंबीरराव मोहिते खडे झाले. अष्टदिशांना अष्टप्रधान उभा राहिले. अभिषेक सुरू झाला. त्याचवेळी महाराजांचं लक्ष दक्षिणेला उभा असणाऱ्या सरसेनापती हंबीररावांकडे गेलं. राज्याभिषेकाच्या काही दिवस आधी हंबीरराव मोहिते सरसेनापती झाले होते, पण त्यांच्या अगोदर होते ते सरसेनापती प्रतापराव गुजर. आणि महाराज प्रतापरावांच्या आठवणीनं क्षणभर व्याकुळ झाले. प्रतापराव, या या प्रसंगी तुम्ही असायला हवे होता प्रतापराव. आणि महाराजांच्या समोर तरळू लागली ते दृश्य. शाहिस्ता खान मारल्यानंतर मिर्झा राजा जैसे स्वराज्यावर चाल करून आला. मिर्झाला माहिती आहे राजांचा जीव गडात नाही, किल्ल्यात नाही, प्रांता प्रदेशात नाही, राजांचा जीव आहे तो इथल्या रयतेत. आणि या मिर्झानं रयत छळायला सुरुवात केली. गावाच्या गावात आली, खुल्याम कत्तल्या रमल्या, आक्रोश किंकाळ्या आरोळ्या, रक्ताच्या चिळकांड्या, मुर्द्यांचा ढीग, प्रेतांचे काच, यात्रांचा कल्लोळ उडाला आणि राजे व्याकुळले. राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून काय उपयोग? आणि राजे आले ते थेट मिर्झाकडं. मिर्झा, थांबवा हा रयतेचा छळ, थांबवा ही जुलमखोरी. तसे मिर्झा म्हणाले, राजे, हा छळ थांबवणं तुमच्याच हाती आहे. मतलब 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 आपण मोगलांचे मनसबदार व्हावं, आपण औरंगजेब बादशाची ताबेदारी घ्यावी. आणि संतापले राजा मिर्झा, आम्ही तुम्हाला महाराणा प्रताप सिंहांचे वंशज समजत होतो. या स्वातंत्र्याच्या लढाईत तुम्ही आमच्या सोबत याल असे वाटले, पण तुम्ही तर मिर्झा, यासाठी नाही असंख्याने रक्त सांडलं की आम्ही मोगलांची ताबेदारी घ्यावी, यासाठी नाही अनेकांनी बलिदान दिलं आम्ही तुमची मनसबदारी स्वीकारावी, यासाठी नाही हे स्वराज्य उभा केलं आम्ही तुमची लाचारी पत्करावी. नाही मिर्झा, हे होणे नाही.
आणि मिर्झा छदमी म्हणाले, राजे रयतेची फिकीर करावी. आणि अखेर रयतेसाठी महाराजांनी तह स्वीकारला. पुरंदरास तेवीस किल्ले मिर्झाला द्यावे लागले. सोळाशे शेहेचाळीस ला सुरू झालेला हा स्वराज्याचा प्रपंच सोळाशे पासष्ट पर्यंत जेवढं कमावलं होतं तेवढं सार सार द्यावं लागलं. एखादा खचून गेला असता, संपून गेला असता. कमावलेलं सारं द्यावं लागलं. शंभूराजांना मोगलांचं मनसबदार बनवावं लागलं. महाराज त्यांच्या उरातला हा सल त्यांना जाळत राहिला. महाराज अस्वस्थपणे रायगडाच्या तटबंदीवर घिरट्या मारत राहिले. महाराजांच्या या अस्वस्थ फेऱ्या रायगडावरच्या घोड्यांच्या पागेत काम करणाऱ्या एका शिलेदाराला पाहावेनात. राजांचा सल त्याला सहनच होईना. त्याचं नाव होतं कडतोजी गुजर. राजांची ती अवस्था पाहिली आणि कडतोजी मुठ्यावरून म्हणाला, माझ्या राजांच्या जीवाला घोर लावणाऱ्याला बिनघोर झोपू नाही देणार म्या. आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयालाच गडाचे महाद्वार उघडले तसे हा कडतोजी गुजर सुसाट सुटला तो थेट मिर्झा राजाकडं. मिर्झा राजांच्या छावणीच्या बाहेर कडतोजी कैद झाला. कैद केले कडतोजी, मिर्झा रावच्या पुढे हजर केले. मिर्झा राजाने विचारलं, कोण? जी कडतोजी गुजर.